कढईमध्ये मी 1.5 वाटी बेसन घेतलं आहे. ज्या वाटीने मी बेसन घेतलं त्याच वाटीने मी इथे 0.75 वाटी तूप घेतलं. यातलं अर्ध तूप मी या पिठामध्ये टाकून घेतलं. उरलेलं तूप गरज वाटली तरच मी वापरणार आहे. मध्यम गॅसवर हे पीठ मी तुपामध्ये भाजून घेतलं. हे मोदक बनवताना मी कुठेही दूध, मिल्क पावडर किंवा खव्याचा वापर केला नाही, त्यामुळे हे मोदक 1 महिना सहज टिकतात. पीठ भाजायला लागतं तसं ते थोडं सैल होतं आणि हलकं होतं. पीठ खमंग भाजल्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट किंवा नारळाची पावडर टाकली. नारळाच्या पावडरमुळे हे मोदक टाळूला चिटकत नाही. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी ड्रायफ्रूट पावडर टाकली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून मिक्स करून घेतलं. Kadhipatta Kitchenवर वेगवेगळ्या प्रकारच्या modak recipe मी टाकलेल्या आहेत, तुम्ही ते पण जाऊन बघू शकतात. इथे मी 0.75 वाटी पिठी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर जशी मिक्स व्हायला लागते तसं हे मिश्रण थोडं सैल होतं. मिश्रण कढईला चिटकलं नाही आणि कढई सोडायला लागल्यावर साखर यामध्ये मिक्स झाली म्हणजे मी मग हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलं. हे मिश्रण थंड झालं. आता मी याचे मोदक बनवून घेणार आहे. मोदक बनवण्याकरता मी इथे साच्याचा वापर केला आहे. तुम्ही हाताने जरी हे मोदक बनवले तरी चालेल. साच्याला मी थोडं तूप लावून घेतलं आणि त्यावरती थोडी पिस्त्याची पावडर टाकली. पिस्त्याची पावडर मी डेकोरेशन करता वापरत आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. साचा बंद करून त्यामध्ये मी थंड केलेल्या मिश्रणाचा गोळा सेट करून घेतला. हे मोदक तुम्ही 2 दिवस आधी पण तयार करून ठेवू शकता. इथे आपला हा मोदक तयार आहे. याच पद्धतीने मी बाकीचे मोदक बनवून घेते. इथे मी 11 मोदक बनवून दाखवले आहे, पण मी जे मिश्रण सांगितलं आहे त्यापासून 30 ते 35 मोदक तयार होतात. तुम्हाला पण हे मोदक आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.